Audio Jungle. Audio Jungle.
मी माधुरी तुषार शिपणे नगराध्यक्षपदासाठी इथे उभी आहे देऊळगाव राजा शहरामध्ये आणि मी राष्ट्रवादी भाजप युतीकडून लढती आहे.
युवकांना व महिलांना उद्योग निर्मिती, नवीन उद्योगांची स्थापना आणि विकास करण्याची प्रक्रिया, उत्पादन सेवा आणि रोजगार निर्मिती करणार. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार मेळावे आयोजित करणार. प्रदूषणमुक्त शहर करणार. शहरातील नागरिकांना स्वच्छ आणि स्वस्त वातावरण प्रदान करणार. नद्या, तलाव आणि अन्य जलस्रोतांचे प्रदूषण कमी करणार. कचरा योग्य प्रकारे व्यवस्थापित करणार. शहरामध्ये अधिक हरित क्षेत्र निर्माण करणार. पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्याची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी नियोजन करणार. पिण्याचे पाणी नियोजनाचे उद्दिष्ट आहे नागरिकांना स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणार. पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी जलशुद्धीकरण प्रकल्प राबविणार. युवकांना कौशल्य विकास प्रशिक्षण देणार. रोजगार मेळाव्यांचे आयोजन करणार. ऑनलाईन नोकरी पोर्टल, ऑनलाईन नोकरी पोर्टलचा वापर करणे. नेटवर्किंग, युवकांना नेटवर्किंग करण्यास प्रोत्साहित करणे. युवकांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. बेरोजगार युवकांना नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन करणार.